या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार भक्तांनो, बघा 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार. आज शारदीय नवरात्र उत्सवातील 8वा दिवस, 8वी माळ. बघा, नवरात्रातील प्रत्येक दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैशांचे म्हणजे लक्ष्मीचे जे मार्ग आहेत ते खुले करण्यासाठी, घरात धनाची आवक वाढवण्यासाठी, प्राप्त असणाऱ्या लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी बघा नवरात्रातील प्रत्येक दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. खरं तर नवरात्रीत आपल्या असंख्य लोकांच्या घरांमध्ये वेगवेगळ्या सेवांची सुरुवात केली जाते. घटस्थापनेपासून बऱ्याच घरांमध्ये अखंड ज्योत म्हणजे अखंड दीपव्रत केले जाते. बऱ्याच घरांमध्ये कळसाची स्थापना केली जाते. बऱ्याच ठिकाणी दुर्गा सप्तशती जे पारायण आहे त्याचे पाठ केले जातात. तर बरीच लोक असे आहेत की जी या नवरात्रीतील नवही दिवसांमध्ये व्रत धरतात, उठता बसता उपवास धरतात. तर बरीच लोक 9 दिवस निर्जला व्रत करतात. आता प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीनुसार, आपल्या परंपरेनुसार काही ना काही नक्की करतो. पण लक्षात ठेवा, नवरात्रीत सर्वात जास्त महत्त्व कशाला दिले जाते तर ते आहे कुंकुमार्चन. कुंकू हे लक्ष्मीला सर्वाधिक प्रिय आहे. कुंकू हे लक्ष्मीला सर्वाधिक प्रिय आहे. ह्या कुंकवाचं अर्चन जर तुम्ही नवरात्रीमध्ये श्रीयंत्रावरती, कुलदेवीच्या टाकावर, कुलदेवीच्या फोटोवरती किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती तुम्ही केलं तर असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिरावते, माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम आकर्षित राहते, तुमच्यावरती खुश राहते. या 9 दिवसांमध्ये जर 9 दिवस सलग तुम्ही कुंकुमार्चन केलं तर तुमच्या मनात असणारी जी काही इच्छा असेल ती पूर्ण होते. बरेच लोक बघा नवरात्रात 9 दिवस कुंकुमार्चन करतात, तर बरेच लोक जसा वेळ मिळेल 2दा 3दा, मंगळवारी शुक्रवारी अशा विशिष्ट तिथीला कुंकू अर्चन करतात. आता मी स्वतः तरी प्रत्येक वर्षी नवरात्रातील प्रत्येक दिवशी म्हणजे जशी घटस्थापना असते त्या पहिल्या दिवसापासून 9व्या दिवसापर्यंत रोज मी कुंकुम अर्चन करत असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच कुंकुम अर्चन म्हणजे याच कुंकुम अर्चनचा एक सर्वात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. जर तुम्ही या पद्धतीने हा एक मंत्र म्हणून माता लक्ष्मीच्या फोटोवर किंवा कुलदेवीच्या फोटोवरती टाक असेल किंवा सुपारी असेल तरीही चालेल, त्याच्यावरती जर या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन केलं तर लक्षात ठेवा तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळत जाईल. खूप कर्ज साठले कमी होईल. धनाचे जे मार्ग आहेत ना, हे धनाचे मार्ग तुमचे खुले होतील. आता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही आज करू शकता, उद्या करू शकता किंवा तुम्ही दसऱ्यापर्यंत कधीही करू शकता. लक्षात ठेवा, सलग तुम्ही 2 ते 3 दिवस पण करा, नाही तर तुम्ही नवरात्रातील कुठल्याही एक दिवशी करा. तुम्ही एक दिवशी जरी हा उपाय केला ना तरी संपूर्ण नवरात्रीत आपण जे कुंकुमार्चन करत आहोत त्याचे फळ तुम्हाला या एका उपायाने मिळून जाईल. मग आपल्याला काय करायचं आहे, छान कुंकू घ्यायचं आहे. आता मी अशी डब्बी आणलेली आहे, तुमच्याकडे जसे कुंकू असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे. या कुंकवासोबत तुम्हाला घ्यायचं आहे गुलाबाची पाकळी. मोजून तुम्हाला 7 गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्यात. किती? 7. बघा अशा छोट्या छोट्या, खूप मोठ्या नको, खूप छोट्या नको, मध्यम अशा 7 गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर बसायचं. आपल्यासमोर एक छोटी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये माता लक्ष्मीची प्रतिमा, टाक, फोटो काहीही ठेवा. समजा तुम्ही श्रीयंत्रावरती ऑलरेडी कुंकुमार्चन करत आहात, ताई आम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतोय, कुलदेवीवर करतोय, आता कशावर करायचं, तर तुम्ही सुपारी घ्या. ज्यांनी अजूनही कशावर कुंकुमार्चन केलेलं नाही आहे त्यांनी लक्ष्मीची मूर्ती किंवा लक्ष्मीचा टाकच त्या प्लेटमध्ये ठेवा. ज्यांनी सगळं काही घेतलेलं आहे, ताई कुलदेवी घेतली आहे, लक्ष्मी घेतली आहे, श्रीयंत्र घेतलं आहे, टाक पण घेतले कुंकुमार्चनला, त्यांनी सुपारी घ्या. सुपारीही चालेल किंवा लक्ष्मीचा कुठलाही फोटो, प्रतिमाही चालेल. ते प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती एक चमचाभर पाणी घालायचं आहे, एक चमचाभर दूध घालायचं आहे, एक चमचाभर हळदीचं पाणी घालायचं आहे, पुन्हा त्याच्यावरती स्वच्छ पाणी घालायचं आहे. सुपारी किंवा फोटो जे काही घेतलेलं आहे ते स्वच्छ धुवायचं, पुसायचं छान आणि त्या प्लेटमध्ये व्यवस्थित तिथे तसंच ठेवून द्यायचं. ठीक आहे. आता त्याच्यावरती हळदी कुंकवाचं अर्चन करायचं. थोडं हळदी लावायची, थोडं कुंकू लावायचं, थोड्या अक्षदा तिथे घालायच्या, समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा, तो दिवा तिथे ओवाळून घ्यायचा, उदबत्ती ओवाळून घ्यायची, नैवेद्य म्हणून काहीतरी गोड ठेवायचं. गोडाची मिठाई असेल मिठाई ठेवा, नुसती साखर किंवा गूळ खोबरं ठेवलं तरीही चालेल. जे शक्य ते गोड तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. हे करून झाल्यानंतर तुम्ही ज्या 7 गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, किती 7, त्या 7ही गुलाबांच्या पाकळ्या थोड्याशा सेपरेट करायच्या, खुल्या करायच्या. आता पहिली गुलाबाची पाकळी अशी घ्यायची, त्या पहिल्या गुलाबाच्या पाकळीवरती चिमटीने असं थोडंसं कुंकू घालायचं. ठीक आहे, चिमटीने थोडंसं गुलाबाच्या पाकळीवर बघा असं कुंकू घालायचं. कुंकू घातल्यानंतर ही गुलाबाची पाकळी उजव्या हातात घ्यायची. उजव्या हातात घेऊन हाताची मूठ अशी अलगद बंद करायची, डोळे बंद करायचे, माता लक्ष्मीचे स्मरण करायचे. जी इच्छा असेल, जे तुम्हाला या नवरात्रीत तिच्याकडून हवं असेल किंवा जे काही असेल ते माता लक्ष्मीला सांगायचे. माता लक्ष्मीला सांगितलं, सांगून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा जो सर्वात सिद्ध मंत्र आहे, हा कनकधारा मंत्र, कनकधारा स्तोत्र. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी कनकधारा स्तोत्र खूप प्रभावी आहे. ज्यांना कनकधारा स्तोत्र येत नाहीये त्यांनी सिद्धकुंचिका स्तोत्र म्हणा. कनकधारा स्तोत्र किंवा सिद्धकुंचिका स्तोत्र दोघांपैकी कुठलाही एक स्तोत्र तुम्हाला पूर्ण म्हणायचं आहे. आणि ही गुलाबाची पाकळी जी आहे ती अलगद, जी तुम्ही त्या ताम्हणात प्लेटमध्ये सुपारी किंवा लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे त्याच्यावरती ही गुलाबाची पाकळी अलगद अर्पण करायची. आता ही अर्पण केल्यानंतर पुन्हा दुसरी गुलाबाची पाकळी घ्यायची, पुन्हा चिमटीने कुंकू घालायचं, पुन्हा हाताची मूठ अलगद बंद करायची, इच्छा व्यक्त करायची. माता लक्ष्मीला आपली जी काही इच्छा असेल ती सांगितल्यानंतर पुन्हा एकदा कनकधारा किंवा सिद्धकुंचिका स्तोत्र म्हणायचं आणि पुन्हा ही गुलाबाची पाकळी माता लक्ष्मीला अर्पण करायची. अशा सातच्या सातही गुलाबाच्या पाकळ्या कुंकू घालून माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत आणि सातही गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला दसऱ्यापर्यंत तशाच ठेवायच्या आहेत. तिथून उचलायच्या नाही, हलवायच्या नाही काहीच. त्या कुंकवांमध्येच आणि त्या गुलाबाच्या पाकळ्यांमध्येच माता लक्ष्मीची मूर्ती किंवा सुपारी असेल तर ती तिथे तशीच ठेवून द्यायची. दसरा जो दसऱ्याचा दिवस असेल, बघा, जो दसऱ्याचा दिवस असेल त्या दसऱ्याच्या दिवशी त्या प्लेटमधून माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा सुपारी असेल तर सुपारी काढायची, देवघरात ठेवून द्यायची. आता ह्या गुलाबाच्या पाकळ्या आणि त्यामध्ये घातलेलं जे काही कुंकू आहे या दोनही गोष्टी एका कागदात, पिशवीत नाही तर कागदात. पिशवीत ठेवलं तर त्याचं पाणी होईल, थोडंसं पाकळ्यांना पाणी सुटू शकतं, पण कागदात ठेवलं तर त्या पाकळ्या ज्या आहेत ना त्या पूर्ण सुकून जातील. म्हणून तुम्हाला ह्या गुलाबाच्या पाकळ्या कागदात, सफेद कागद असेल, लाल कागद असेल, काळा सोडून कुठल्याही रंगाचा कागद घेऊ शकता. त्या कागदामध्ये ह्या सातही गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला घालायच्या आहेत आणि त्याच्यासोबत जे काही तुम्ही कुंकुम घातलेलं आहे ते सुद्धा त्या कागदात ठेवायचं आहे. आता या कागदाची एक छान घडी करायची आहे आणि तयार केलेली ही छोटीशी पुडी, ही 7 पाकळ्यांची छोटीशी पुडी तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता, तुम्ही कपाटात ठेवू शकता, तुम्ही तिजोरीत ठेवू शकता, तुमच्याजवळ तुम्ही कुठेही ठेवू शकता. वर्षभर ही पुडी तुम्ही जर तुमच्यासोबत ठेवली, अख्ख्या वर्षात तुम्हाला कधीच खूप दरिद्रतेची किंवा तुमच्यावर खूप गरिबीची वेळ येणार नाही. कुठून ना कुठून तुमच्याकडे पैसा येत राहील. धनाची जी समस्या आहे ती धनाची समस्या तुमची सुटत जाईल. बघा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.